नमस्कार मित्रमंडळी. आपलं मन आणि आपण, तुमचं मन काय माझं मन काय, हे नेहमी त्याच्या स्वतःच्या विश्वात दंग असतं. त्याचे स्वतःचे खेळ वेगळे असतात. स्वप्नातलं मन वास्तवातल्या जगण्याशी नेहमी लढाई करत असतं आणि पदोपदी त्याचे अपेक्षाभंग होतात, निराशा वाट्याला येत असते, उमेद हरवलेली असते. अशा या मनाला उमेद देणे, भरारी देणे हे आपल्या मित्रांसाठी आपण करायचं असतं, ते महत्त्वाचं काम आहे. आपल्यासमोर छोटा लेख सादर करतोय, हे मनाचे खेळ सारे. बघा बरं, तुमच्या माझ्या मनामध्ये असंच चालू असतं का? अभिप्रायामध्ये जरूर सांगा. मित्रांनो, निराशा ही भावना आपल्या सर्वांना त्रासदायक वाटणारी भावना आहे हे मी नव्याने सांगण्याची गरज नाही. निराशावादी नसणारा माणूस हा उलट अर्थाने आशावादी माणूस असतो असे म्हणले तर वावगे नाही, कारण आशेवर जग जगत असतं हे जगप्रसिद्ध सुभाषित आपण ऐकत आलेलो आहेत. कारण यातूनच मनाला जगण्याची उमेद देण्याची शक्ती आहे आणि ही सकारात्मक शक्ती, पॉझिटिव्हनेस, आपल्यासारख्या निराशाग्रस्त झालेल्या माणसाला खूप उपयुक्त ठरणारी आहे. आजकालच्या लोकप्रिय शब्दातच सांगायचं झालं तर पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मकता आणि आशा, होपफुल यांच्यात खूपसे साम्य आहे. या भावना आपल्या मनाला फार मोठं आत्मिक बळ देणाऱ्या आहेत. आपण आहोत त्या परिस्थितीत आनंदी आणि समाधानी आहोत असे न मानता नाराजीने जगणारे बहुसंख्य आपल्याला भोवताली दिसतात. या माणसाच्या गर्दीत असेही काही लोक असतात की जे पुढे पुढे जाण्यासाठी चिवटपणे लढत असतात. याचे कारण आपले दिवस बदलतील, आपले परिस्थिती बदलेल, मेरा भी दिन आएगा यावर त्यांचा विश्वास असतो आणि ही आशाच त्यांना जीवनात संघर्ष करायला प्रेरणा देत असते. आशा निराशेचा खेळ, ऊन पावसाचा खेळ, ऊन सावलीचा खेळ याप्रमाणेच आपल्याही मनात असे विविध खेळ चालू असतात. आणि मित्रांनो, असे खेळ खेळतच आपण आपल्या आयुष्यातले उन्हाळे पावसाळे बघत बघत मोठे होत जातो. यातली गोळाबेरीज करायची झाली तर आशादायक वृत्तीची माणसे हे निराश वृत्तीने राहणाऱ्या व्यक्तीपेक्षा अधिक समजदार असतात असे नक्कीच जाणवते. क्षणिक निराशेच्या आहारी न जाता मनात आशा जागती ठेवत पुढे जाणाऱ्याच्या मार्गात आशेची ज्योतच पुढचा मार्ग दाखवत असते. या उलट निराशेच्या भरात माणूस आपला आत्मविश्वास गमावून बसत असतो.
आणि तो काही करू शकत नाही. असे निराशेचे फटके बसणे हे दुर्दैवच. वाईट विचार, वाईट भावना यांचीच गर्दी मनात होत असते. त्यानंतर कशाबद्दल आशा वाटणे कमी कमी होत जाते. ही निराशा आपल्या मनाला घेरून टाकते आणि मग माणूस कर्तव्यहीन आणि कर्तव्यशून्य होऊन बसण्याची भीती अधिकच वाढत जाते. मित्रांनो, या मनो मनोअवस्थेवर मात करण्यासाठी आपण सदैव कार्यरत असणे आपल्यासाठीच हितकारक असते. कार्यपूर्तीची आशा करत प्रयत्नशील असणाऱ्या माणसापासून निराशा कोसो दूर राहत असते. आशादायक सुरातले गाणे मनाला आणि आपल्या जगण्याला कधीही बेसूर होऊ देत नाही. मित्रो, रोकडे व्यवहार, पैशाचे व्यवहार करणाऱ्या आणि कायम रोखठोक पैशाची भाषा बोलणाऱ्या लोकांशी आपल्यासारख्या भावनिक मनाच्या माणसाचे मुळीच जमत नसते. कारण व्यवहारिक जगात भावनिक माणसांना फारशी किंमत नसते, हे देखील एक कटू व्यवहारिक सत्य आहे. भावनिक मनाच्या माणसांना माणसांचा खूप कोंडमारा होत असतो. यांची दुःख कुणालाही समजत नसतात आणि एखाद्या कोणी मनातलं दुःख सांगायचा प्रयत्न करू लागला तर समोरची व्यक्ती सूचकपणे तर कधी कधी स्पष्टपणे सांगते, ए भाऊ, कशाला दुःखाचं रडगाणं ऐकवतो, तू एकटंच दुःखी नाही आहेस, पुरे कर तुझं रडगाणं. आणि अशा भावना भावनाशील माणसांना त्यांच्या मनातले दुःख विसरायचे नसते. उलट आपले दुःख कुरवाळण्यात त्यांना मोठा भावनिक आनंद मिळत असतो. काही व्यक्तींना तर आपल्या दुःखाचे प्रदर्शन करणेही आवडत असते. त्यांना निमित्त शोधावं लागत नाही. आपण कुठे आहोत याचेही भान ते ठेवत नाहीत. त्यांची अट एकच असते, आपले रडगाणे ऐकायला समोर कोणीतरी असावा. त्यांची ही अट पूर्ण झाली की मग काय, ते लगेच आपलं रडगाणं सुरू करतात. एक वेळ आळशी आळशी माणूस परवडला मित्रांनो, पण हे चालते बोलते भावनिक रडगाणे दुःख प्रदर्शन केंद्र सगळ्यांना त्रासदायक वाटणारं असतं. आहे त्या गोष्टीत समाधान मानायचे नाही हा या भावनिक दुःख असलेल्या माणसाचा स्वभाव असतो. ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत म्हणून ते दुःख करीत बसतात, त्यासाठी त्यांनी कधी प्रयत्न केले, त्यांनी कधी काही कष्ट घेतले, यातलं काही नसतं आणि ते करण्याची त्यांची तयारी पण नसते. फक्त त्यांना एकच सारखं रडगाणं गायचं असतं की मला हेच मिळालं नाही, मला तेच मिळालं नाही, मला हे पाहिजे होतं वगैरे वगैरे. आणि याच्या उलट दुसऱ्या कोण्या योग्य माणसांना ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्या तर यांचं रडगाणं पुन्हा नवं सुरूच होतं. काय सांगू तुम्हाला, माझं नसीबच दरिद्री. बघा, आशादायी मित्र चांगला की निराशादायी मित्र चांगला, असं हे आपल्या मनाचे सगळे खेळ चालू असतात. आपण आपल्या मनाला आपल्या समजुतीच्या शब्दाने या खेळापासून दूर दूर ठेवलं तर आपलं नक्कीच सुसह्य जगणं होतं, एवढं नक्की. हा लेख कसा वाटला, मनाचे खेळ सारे कसे वाटले, जरूर अभिप्राय द्या. नमस्कार, शब्द शुभेच्छा.